काय काम आहे? नाही नाही म्हणले, झालं काम. नामदेव म्हणले असला गुरु असतो का? असला गुरु असतो का? पिंडीवर पाय देऊन बसलाय आणि असला गुरु असतो का? अरे म्हणले झालं काय? नाही नाही म्हणले गुरु करायचा होता. मग झालं की मग काय झालं? नाही म्हणले मी जरा फसलो, गाव दुसरं दिसलं. सांग तरी काय झाले? अहो म्हणले तुमचं नाव सांगितलं देवाने प्रत्यक्षात कुणी, आणि तुम्ही तर त्या महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवलाय, तुम्हाला काय हाय का नाही मनाची जनाची? ते म्हणले नामा पाय ठेवला नाही, पल्लाय नाही. ऐका की वृद्ध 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 अवस्था झाल्यानंतर बेडका पडतो का येतो? तुम्हाला आवडत आहे का? आवडत आहे ते? ते दृश्य आवडत आहे का तुम्हाला? नाक मुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड, श्वानापरी गती झाली, अवघे करीती हडहाड आणि नाक मुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड.
आणि शेंबुडा शेंबुड.
तुमची जी गुरमी ना ह्या शरीराची, थोडं दमा थोडं दमा, उगाच सुरकुत्या पडू द्या. आणि ह्यांची बघा टिंगल काय उडत येते, कुठं घरातली उडकी देत, शेजारची नाही, घरातली तुमची टिंगल करते माय बापानो. म्हणून इकडे या, या रे या रे लहान थोर याती भरती नारी नर करावा विचार, नलगे चिंता कोणाची. आणि पाहिलं नामा.
या या रे लहान थोर.